नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अनिल थत्ते पद्धतीचे कितीतरी थापाडे मीडियातले आपल्या या राज्यात आहेत. म्हणजे लोकांच्या अज्ञानाचा, राजकीय माहिती नसण्याचा मीडियातले अनेक त्यांच्या या अज्ञानाचा गैरफायदा घेतात, वाटेल ती माहिती देतात. बोलण्यातून, लिखाणातून काहीही माहीत नसताना उगाचच बरळत राहतात, लिहित राहतात. वास्तविक राजकीय वस्तुस्थिती फार वेगळी असते, पण केवळ बोलण्याची पद्धत किंवा लिखाणाची स्टाईल त्यांना अवगत असल्यामुळे जनतेच्या मनात, डोळ्यात धूळफेक करणं त्यांना सहज जमतं. अगदी काल परवाच्या व्हिडिओमध्ये अनिल थत्ते असं म्हणालेत की एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांची परंपरागत राजकीय दुश्मनी आहे. म्हणजे गेल्या कित्येक पिढ्या ते एकमेकांचे शत्रू आहेत, दुश्मन आहेत. तद्दन खोटं वाक्य. या वाक्याला अजिबात अर्थ नाही, कारण 1980 नंतर आधी एकनाथ खडसे राजकारणात आले. त्यांच्या घराला, घराण्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. किंबहुना त्या खडसेंचं अकोल्यामध्ये व्यावसायिक सूत जमलं नाही, त्यांना कुठल्याही व्यवसायात यश आलं नाही, म्हणून ते जळगावला आले आणि भारतीय जनता पक्षाच्या राजकारणात उतरले. तेव्हा ते मोटरसायकल घेऊन त्यावेळचे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रमुख जळगाव जिल्ह्याचे सध्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सभोवताली पिंगा घालायचे. त्यांच्या बोटाला धरून ते राजकारणात आले आणि पुढे मोठे झाले. त्यानंतर आणखी काही वर्षानंतर गिरीश महाजन देखील राजकारणात आले. गिरीश महाजन हे नक्कीच एकनाथ खडसे यांचं बोट धरून राजकारणात आले आणि ते त्यांना मान्य आहे. आजही गिरीश महाजन शक्यतो खडसे यांच्या विरोधात बोलायला तयार नसतात, धजावत नाहीत. किंबहुना त्यातूनच खडसे यांची अनेकदा इज्जत वाचते, त्यांचे वाभाडे बाहेर येत नाही. म्हणजे तुम्हाला म्हणून सांगतो की अगदी नेमका घडलेला प्रसंग सांगतो. मध्यंतरी काही वर्षांपूर्वी एकनाथ खडसे यांचं हिप रिप्लेसमेंट झालं. त्यांचं जेव्हा हिप रिप्लेसमेंट झालं तेव्हा त्यांना भेटायला माझे ओळखीचे, माझे मित्र दोन पत्रकार गेले. ते बसले असताना तेवढ्यात निरोप आला की गिरीश महाजन त्यांना भेटायला येत आहेत. बघा, गंमत सांगतो, जेव्हा गिरीश महाजन खडसे यांना भेटायला जाणार होते तेव्हा महाजन मंत्री होते, एकनाथ खडसे सत्तेत नव्हते.
विशेष म्हणजे की गिरीश महाजन हे केवळ आदरापोटी खडसे यांना भेटायला निघाले होते. ते भेटले, पण जेव्हा गिरीश महाजन त्यांना भेटायला गेले तेव्हा परिस्थितीचं तारतम्य सोडून, गांभीर्य सोडून किंवा गिरीश महाजन आपल्याला भेटायला आले आहेत त्याच्या तो विषय बाजूला ठेवून संधी मिळाली म्हणून त्या दोघा पत्रकारांसमोर याच एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजनांना उभाडवं घेतलं. अद्वा तद्वा बोलले, वाटेल ते बोलले, पण महाजनांनी खालची मान वर केली नाही. माणूस जर अंथरुणाला खिळलेला असेल तर त्याच्या मनाचा तोल जाऊ शकतो. केवळ या एका विचारातून महाजन काही बोलले नाहीत, त्यांनी सारं काय ऐकून घेतलं आणि ते बाहेर पडले. मित्रांनो, याला म्हणतात परिस्थितीचं तारतम्य आणि मनाचा मोठेपणा. एनिवे, तर अनिल थत्ते यांना कुठलंही राजकीय पार्श्वभूमी माहीत नसतं ना, किंबहुना मी तेच म्हणालो की असे कितीतरी आजकाल व्हिडिओ करणारे किंवा बातम्या देणाऱ्या वाहिन्या किंवा अनेक पत्रकार असे आहेत की त्यांना फारशी माहिती नसते, आतल्या गोटातली कोणतीही माहिती नसते, राजकीय नेमकी माहिती त्यांच्याकडे आलेली नसते, तरी हे बरळ सुटतात, वाटेल ते बोलतात आणि लोकांचं अज्ञान असतं. त्यांना आतली राजकीय बाजू किंवा वस्तुस्थिती नेमकी माहीत नसते, ते ऐकून घेतात आणि या अशा बंडलबाज माणसांचं ते कौतुक करतात किंवा या पद्धतीचे मीडियातले त्यांना उगाचच आवडायला लागतात. जळगाव जिल्ह्याचे दिवंगत मधुकरराव उर्फ बाळासाहेब चौधरी सतत 23 वर्ष मंत्री होते. त्यांच्याच तोडीसतोड प्रतिभाताई पाटील होत्या. जळगाव जिल्ह्यातले दोघेही काँग्रेसचे दिग्गज नेते, आळीपाळीनं किंवा एकाच वेळी मंत्री असायचे. पण त्या दोघांनाही जळगाव जिल्ह्यामध्ये एका तरुण तडफदार नेत्यानं स्पर्धा निर्माण केली. त्यांचं नाव होतं सुरेशदादा जैन. सुरेशदादा 1980च्या दरम्यान आमदार झाले आणि त्यांनी बघता बघता बाळासाहेब चौधरी आणि प्रतिभाताई पाटील यांचं जळगाव जिल्ह्याचं राजकारण संपवलं. बाळासाहेब घरी बसले आणि प्रतिभा पाटील थेट अमरावतीला निघून गेल्या.
मित्रांनो, त्यानंतर सतत 30 वर्षे जळगाव जिल्ह्यातल्या राजकीय वर्चस्वाला, सुरेशदादा जैन यांच्या राजकीय वर्चस्वाला आव्हान देणारा एकही नेता नव्हता. 1 ते 10 क्रमांकावर फक्त आणि फक्त सुरेशदादा जैन होते. 11व्यानंतर इतरांची गिनती सुरू व्हायची. एवढे ते प्रभावी होते, तडफदार होते, दिलदार होते आणि त्यांचा अख्खा जळगाव जिल्ह्याच्या राजकारणावर पूर्ण ताबा होता, वर्चस्व होतं, कमांड होती, डिमांड होती. पण मित्रांनो, मधुकरराव चौधरी शांत आणि स्वस्थ बसणारे नव्हते. त्यात या सुरेशदादा यांना शह देण्यासाठी 1990च्या दरम्यान शरद पवारांनी पुन्हा एकदा बाळासाहेब चौधरींना, मधुकररावांना राजकीय संजीवनी दिली आणि त्यांना विधानसभेचं सभापती केलं. जेव्हा बाळासाहेब विधानभवनात आले तेव्हा नुकतेच आमदार झालेले एकनाथ खडसे त्यांच्या नजरेत भरले. हा आपल्याच समाजाचा, आपल्याच लेवा पाटीदार समाजाचा, भारतीय जनता पक्षाचा तरुण जळगाव जिल्ह्यातल्या सुरेशदादांना पुरून उरू शकतो हे चाणाक्ष बाळासाहेब चौधरींनी ताडलं, ओळखलं आणि ते काँग्रेसचे असूनही त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या या नेत्याला, या तरुणाला ताकद दिली, राजकीय ताकद दिली, आर्थिक पाठबळ दिलं, त्यांची अनेक कामं करून दिली आणि बघता बघता आर्थिकदृष्ट्या तेव्हापासूनच एकनाथ खडसे सक्षम झाले. सुदैवानं याच एकनाथ खडसे यांना जशी जळगाव जिल्ह्यातून बाळासाहेब चौधरींची ताकद मिळाली, त्याच पद्धतीनं ते येथे मुंबईमध्ये किंवा राज्यामध्ये प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांना अत्यंत जवळचे होते, लाडके होते. त्यातून मग 1995 नंतर अर्थातच खडसे मंत्री झाले, महसूल मंत्री झाले, त्यांना साऱ्यांची साथ मिळाली आणि हळूहळू सुरेशदादा जैन यांचा अस्त सुरू झाला. मित्रांनो, याच एकनाथ खडसे यांच्या बोटाला बोट धरून महाजन राजकारणात आले आणि त्यांनी देखील बघता बघता जळगाव जिल्ह्याच्या राजकीय त्या पूर्ण विश्वावर कमांड मिळवली, लोकप्रियता मिळवली. महाजन उत्साही होते, तरुण होते, सतत लोकांच्या भल्यासाठी धावून जायचे. खडसे आणि महाजन ही गुरु शिष्यांची जोडी मग त्यावेळी खूप गाजली. दोघांनी जिल्हा दणाणून सोडला, भाजपमय केला. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या युतीला बघता बघता जळगावमध्ये सुवर्णयुग आला.
पण जेव्हा गिरीश महाजन मंत्री झाले, सॉरी आमदार झाले, तेव्हा मात्र आपल्याला एक नवीन स्पर्धेतला कोणीतरी तयार झाला आहे या शंकेनं खडसे डिस्टर्ब झाले आणि तेव्हापासून ते महाजन यांना पाण्यात बघायला लागले. 2014च्या दरम्यान दोघेही मंत्री झाले आणि नेमकी तिथेच खडसेंची सटकले. मित्रांनो, खडसे एकाच वेळी महाजन आणि फडणवीस या दोघांना देखील पाण्यात बघायला लागले आणि तेथेच त्यांचं राजकीय दुर्दैव आड आलं. कारण महाजन आणि फडणवीस एकत्र आले आणि खडसे यांची राजकारणावरची पकड ढिली व्हायला लागली. मात्र महाजन यांनी प्रत्येक सुखदुःखात अडचणीच्या काळामध्ये फडणवीसांना मनापासून साथ दिली आणि त्याचवेळी फडणवीसांना संपवण्याची भाषा हेच खडसे करत होते. नेमकी ही कॉन्ट्राव्हर्सी खडसेंना घातक ठरली आणि ते राजकारणातून बाजूला फेकल्या गेले. हीच नेमकी वस्तुस्थिती आहे. अचानक मिळालेलं यश आणि त्यातून निर्माण झालेली घमेंडी वृत्ती, त्यात भ्रष्टाचाराची लागलेली कीड, खडसे यांचं महत्त्व कमी झालं. मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात एकनाथ खडसे हे अनेक वर्षे भारतीय जनता आणि महायुतीचे किंवा भारतीय जनता पक्ष आणि युतीचे मोठे नेते होते. महाजन आणि मुंडे दोघेही त्यांच्यावर विसंबून असायचे. खडसे जे सांगायचं तेच नेमकं राजकारणात घडायचं, त्यांनाच उमेदवारी दिल्या जायची. थोडक्यात काय तर उत्तर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर खडसेंचं महत्त्व होतं, वर्चस्व होतं. पण खडसे बदनाम होत गेले. त्यांना भ्रष्टाचारानं व्यापलं. अनेक आलतू फालतू बदमाश नातेवाईक आणि भ्रष्ट सवंगडी त्यांच्या सभोवताली उभे राहिले. घाणेरड्या सवयीतून खडसे बदनाम होत गेले. त्यात अत्यंत मोठी चूक म्हणजे खडसे यांनी 2012-13 नंतर ज्याची भारतीय जनता पक्ष आणि या राज्याच्या राजकारणावर मोठी पकड निर्माण झाली, त्या देवेंद्र फडणवीसांना यांनी पाण्यात बघितलं. फडणवीस म्हणजे फालतू फडतूस माणूस या भावनेतून खडसे मंत्रिमंडळात देखील मुख्यमंत्री या नात्यानं फडणवीसांशी वाद घालायचे, त्यांच्याशी एकेरी बोलायचे आणि बाहेर त्यांची पार इज्जत धुळीला मिळवण्याचा प्रयत्न करायचे. देवेंद्र फडणवीस शांत होते. त्यांनी आपल्या या सिनियर नेत्याचा कधीही अपमान केला नाही, त्यांचा कायम आदर राखला, कारण खडसे हे त्यांच्या वडिलांचे देखील मित्र होते. पण जेव्हा परिस्थिती हाताबाहेर गेली आणि त्याचवेळी नेमका गिरीश महाजन नावाचा आज्ञाधारी, तरुण, तडफदार, बोलका, उत्साही नेता फडणवीसांच्या हाती लागला, त्यानंतर मात्र फडणवीसांनी बघता बघता हळूहळू एकनाथ खडसे यांना त्यांची जागा दाखवून दिली. वास्तविक जर खडसे एकाच वेळी आपल्या या दोन ज्युनियर्सशी मैत्री राखून त्यांनी राजकारण केलं असतं, म्हणजे एक हात फडणवीसांच्या आणि दुसरा हात महाजनांच्या हातात देऊन जर राजकीय वाटचाल केली असती तर खडसेंना एवढे वाईट दिवस आले नसते. परंतु माझं कोण काय बिघडवू शकतं? मी अनेकांना संपवलं आहे, सुरेशदादांना तुरुंगात टाकलं आहे, ही त्यांची घमेंडी भाषा त्यांच्या अंगलट आली आणि खडसे संपले. मिस्टर थत्ते, वाटेल ते बोलत जाऊ नका, उगाचच कोणावरही काहीही आरोप करू नका. जे नवखे असतात, ज्यांना राजकारणातलं काही माहीत नाही, ते कदाचित तुमच्या बोलण्याला फसतात, पण आमच्यासारखे तुम्हाला मूर्खात काढतात. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.